मुंबई पुणे रेल्वे मार्गावर खंडाळ्याजवळ मंकी हिल येथे मालगाडीच्या बोगीची चाके निखळून पडल्याने लोहमार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. वाहतूक पूर्ववत होण्यास अद्याप 4 तास लागण्याची शक्यता रेल्वे प्रशासनाच्या सूत्रांनी दिलेली असून ऐन पावसाळ्यात होत आहेत प्रवाशांचे हाल. पाहूया सविस्तर वृत्त. खंडाळा घाटात मंकी हिल जवळ पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वेच्या सुरक्षा रक्षक बोगीची चाके निखळून पडल्याने पुण्याकडे जाणारी ट्रेन वाहतूक घाटात ठप्प झालेली आहे. मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या मेल एक्सप्रेस, पॅसेंजर रेल्वे व मालगाड्या कर्जत व पळसदरी येथे थांबवण्यात आलेल्या आहेत. रेल्वे प्रशासनाने ट्रॅक मोकळा करण्याचे काम सुरू केले असले तरी देखील तरीही वाहतूक पूर्ववत सुरू होण्यास अद्याप 4 तास लागण्याची शक्यता रेल्वे प्रशासनाच्या सूत्रांनी दिलेली आहे. जर आपण पाहूया नेमक्या कोणत्या गाड्या ज्या आहेत त्या खोळंबलेल्या आहेत. सोलापूर वंदे भारत, जोधपूर हडपसर, कोणार्क एक्सप्रेस आणि पनवेल नांदेड या ट्रेन रखडल्या असून काही ट्रेन पनवेल स्टेशनला थांबवण्यात आलेल्या आहेत. अनेकदा आपण रेल्वेची बोगी रुळावरनं घसरल्याच्या घटना पाहिल्या असतील, परंतु असं पहिल्यांदा पाहायला मिळतंय की रेल्वेच्या बोगीच्या चाकं जी आहेत ती अक्षरशः निखळून वेगळी झालेली आहेत आणि ती चाकं ट्रॅकवरती आलेली आहेत. या संपूर्ण घटनेमुळे मुंबई व पुणे लोहमार्गावरती आता वाहतूक कोंडी झालेली आहे. त्यामुळे आता प्रवाशांचे हाल होत आहेत. रेल्वे प्रशासनाने या वाहतूक मार्ग मोकळा करण्याचे काम सुरू केलेले आहे, परंतु अद्यापही अजून 4 तास ही वाहतूक कोंडी मोकळी करण्यासाठी लागतील अशी माहिती रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडनं देण्यात आलेली आहे. खंडाळ्याजवळील मंकी हिल येथे ही घडलेली घटना आहे. मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या सर्वच गाड्या ह्या कर्जत व पळसदरी स्थानकामध्ये थांबवण्यात आलेल्या आहेत आणि यामुळे प्रवाशांचे यातायात जी आहे ती ठप्प झालेली आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. यामध्ये समाविष्ट आहेत सोलापूर वंदे भारत, जोधपूर हडपसर, कोणार्क एक्सप्रेस आणि पनवेल नांदेड या ट्रेन रखडल्या असून काही ट्रेन पनवेल स्टेशनवरतीच थांबवण्यात आलेल्या आहेत. लवकरच ही वाहतूक कोंडी मोकळी करण्यात येईल असं रेल्वे प्रशासनाकडनं आश्वासन दिलं जात आहे. परंतु कर्जत ते लोणावळा हा घाट सेक्शन असल्यामुळे येथे झालेल्या या रेल्वे वाहतूक कोंडीला मोकळं करण्यासाठी बऱ्याच अडचणी देखील येत आहेत, कारण हा संपूर्ण जो आहे तो घाट सेक्शन आहे आणि या घाट सेक्शनमध्ये आता रेल्वेच्या मशिनरी ज्या आहेत त्या रेस्क्यूसाठी जाणार आहेत आणि त्याला वेळ देखील लागणार आहे.